धारणी तालुक्यातील गडगा प्रकल्प येथील डॅमचे पाणी पुरवठा संपूर्ण धारणी तालुक्यातील शेतकऱ्यांना व्हावा म्हणून धारणी तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्यांचा शेतातून पाईपलाईन कॉनल टाकली जात आहे व याकरिता दिया फाट्यावर एका शेतात दोन वर्षापासून एक पाईपलाईन कॉनल टाकणारी कंपनी नुसतं होबासा मारत आहे, उन्हात आराम करते आणि सकाळ संध्याकाळ शेतकरी शेतीची मशागतीकरिता येतात त्यावेळी कंपनीच्या इंजिनियरला चव येते आणि तो कामाला लागतो. धारणी शहर ते तलई, टिंगरिया, कालपी, बाबंदा, बेरदा, टाकरखेडा अशा अनेक गावातील शेतकऱ्यांची डोकेदुखी ठरत आहे. तसेच संपूर्ण शेतीची मशागत झाल्यावर शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. म्हणजेच संबंधित ठेकेदारांनी वाटेल तिथे अवैधरित्या ब्लास्टिंग सुरू केली आहे. तसेच जागोजागी शेतकऱ्यांचा शेतात जे सी बी पोकलेन मशीनचा वापर ब्लास्टिंगमुळे उडणारी गिट्टी संपूर्ण शेतात पसरत आहे. तसेच गिट्टीचे मोठमोठे ढिगार जमा होत आहे. आता शेतकरी संपूर्ण शेतीची मशागत करून मिरगाची वाट बघत आहे. पाणी पडताच शेतकरी पेरणीला सुरुवात करणार आहे. मात्र या पाईपलाईनच्या कामाला शेतकरी कंटाळले आहे. विशेष म्हणजे या कंपनीच्या मार्फत जे पाईपलाईन जागोजागी जॉईन जोडले जात आहे ते अतिशय निकृष्ट जोडल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पजर फोडणार आहे. यामुळे शेतकरी चिंतित आहेत.